सगळ्यांचे अकूज किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज जी रेसिपी आहे ते म्हणजे तुम्ही पाहताय हे दोन मुळे मी हातात घेतलेले आहेत. आज आपण ह्याची भाजी करणार आहोत. खरं तर मला पराठे करायचे होते मुळ्याचे, पण भाजीच करूया, पराठे आपण नंतर करूया. तर सगळ्यात आधी आपल्याला हे मुळे चांगले खिसून घ्यायचे आहेत बारीक खिसणीने. तर चला सुरू करूया रेसिपी आजची. बघत राहा Aku's Kitchen. बघताय फ्रेंड्स, मी ते दोन्ही मुळे चांगले आता खिसून घेतलेले आहेत. आता आपण याच्यातलं थोडंसं पाणी जे असतं पण या मुळ्यामध्ये ते काढून घेऊया, म्हणजे आपली भाजीला आपण सुरुवात करूया. बघत राहा Aku's Kitchen. बघा मी याच्यातलं आता पाणी काढलेलं आहे सगळं आणि यातला आपला मुळा जो आहे तो पूर्णपणे आता मोकळा झालेला आहे. खूप छान भाजी लागते मुळ्याची आणि सीझनेबल असल्यामुळं आपण त्याचा आस्वाद जरूर घेतला पाहिजे. तब्येतीला खूप छान असं असतो पौष्टिक मुळा. बघत राहा Aku's Kitchen. पॅन ठेवलेला आहे मी आणि आपली मुळा किसून तयार आहे अगदी. त्याला मी कोरडं केलेलं आहे, त्यातलं पाणी सगळं काढून टाकलेलं आहे. तर आता आपण तेल गरम झालं की लगेच आपण फोडणी करून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. तेल बघू गरम झालं आहे का ते. येस, तेल गरम झालं आहे. गॅस बारीकच ठेवूया. थोडं जिरे पण टाकून घेऊया आणि हिरवी मिरची. गॅस मंद ठेवायचा. खूप छान लागते ही भाजी मुळ्याची, मला तर खूप आवडते आणि पुष्कळ प्रकारे ही भाजी आपल्याला करता येते. तर आज मी जी भाजी करतोय ती एकदा तुम्ही जरूर करून बघा. आता आपण आपला मुळा ह्याच्यात टाकून घेऊया. त्याला चांगलं आपलं परतून घ्यायचं आहे. मुळा हा थंडीमध्ये असणारा भाजी आहे, त्यामुळे तिचा जरूर आस्वाद आपण घेतला पाहिजे. मुळा असेल, गाजर असेल, हे प्रकृतीला खूप छान असतं आपल्या. व्यवस्थित मंद आचेवर आपल्याला भाजी आपली परतून घ्यायची आहे. मी ह्याच्यात मिरची टाकलेली आहे, काही जण तिखट टाकतात.
पाणी काढल्याने थोडासा मुळ्याचा जो उग्र वास असतो ना तो निघून जातो आणि ती भाजी एकदम खायला एकदम रुचकर लागते. मग याला तुम्ही पोळीसोबत खा नाहीतर भाकरीसोबत. बघत राहा Aku's Kitchen. थोडी हळद आता आपण ॲड करून घेऊया. परत चांगलं त्याला आपण मिक्स करून घेऊ. मस्त खा आणि स्वस्थ राहा. बघत राहा Aku's Kitchen. आपले मुळे चांगले फ्राय झालेले आहे. आता आपण याच्यात बेसन पीठ ॲड करतोय डाळीचं. बघा तुम्ही, ह्याने एक वेगळीच चव या भाजीला येते आणि लगेच थोडंसं चवीपुरतं मीठ देखील आपण याच्यात ॲड करून घेऊया. आता ह्याला चांगलं आपल्याला परत मिक्स करून घ्यायचं आहे. हे बेसनाचं पीठ काय करतं माहिती आहे का, ह्या मुळ्यामध्ये जे काही थोडंसं पाणी आहे त्याला ते शोषून घेतं पूर्ण आणि एक फार मस्त अशी चव या भाजीला येते. एकदा नक्की ट्राय करून बघा तुम्ही. बघत राहा Aku's Kitchen.
फ्रेंड्स बघा, फायनली आपली मुळ्याची भाजी रेडी टू ईट. एकदा नक्की करून बघा, घरातल्या सगळ्यांना आवडेल अशी मस्त आणि सोपी सुटसुटीत अशी रेसिपी आहे. नाही तर सरळ माझ्या घरी या, आपण मिळून या गरम गरम भाजीचा आस्वाद घेऊया. नक्की या, मी आपली वाट बघतोय. खूप खूप धन्यवाद आणि मनपूर्वक आभार. बघत रहा Aku's Kitchen.